तर ही नाल्याची अवस्था बघा, पाणी किती आहे आणि नालं किती चिंचोळे आहेत. की इस्लामपुरात नदी अवतरली का काय? लोकांच्या गाळ्यामध्ये, लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी जात असलेलं आपल्याला बघायला मिळतंय.
अख्खा इस्लामपूरचं पाणी इथं येतं.
इस्लामपूर शहराची दुरावस्था आपल्याला म्हणावी लागेल.
इथं नालं बारके आहे ती.
बघा, या माणसांची अवस्था बघा, दाखवा दाखवा इकडे थोडंसं. यातलं पाणी काय करायला पाहिजे?
थोडीशी खराब आहे, पण होऊन जाईल. त्याला नाला क्लिअर करायला पाहिजे सर.
आणि नगरपालिकेच्या माध्यमातून खरंच या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे का? हे बघा नाले, छोटे मोठे व्यावसायिक अनेक उद्योगधंदे करून त्या ठिकाणी आपले पोट भरत असतात. आपल्या समस्त व्यावसायिक आणि नागरिकांच्या माध्यमातून मी नगरपालिकेला विनंती करतो. आज इस्लामपूर शहरामध्ये थोडा वेळापूर्वी या ठिकाणी पाऊस झालेला आहे आणि इस्लामपूर शहराची दुरावस्था आपल्याला म्हणावी लागेल. ज्या पद्धतीनं वेगवेगळ्या गोष्टींची त्या ठिकाणी दुरावस्था आहे, त्याच पद्धतीने इस्लामपूर शहरातल्या नाल्यांची देखील दुरावस्था आहे. आता माझ्या या ठिकाणी मागे तुम्ही बघू शकता की इकडून जे हे पाणी येतं आहे ते पूर्ण पाणी जय हिंद टाकीचा जो परिसर आहे त्या जय हिंद टाकीच्या परिसरामध्ये जो असणारा हा भाग अनेक वर्षापासून हा भाग या ठिकाणी पाण्याखाली जात असलेला आपल्याला बघायला मिळतोय. आता माझ्या मागं बघितलं तर वाहनधारक जे आहेत, प्रवासी जे आहेत, त्या कशा पद्धतीनं कसरत करतायत याचं दृश्य या ठिकाणी आपण बघू शकतो. आता इकडं मोटरसायकली वगैरे येत आहेत, मोठ्या गाड्या येत आहेत, कशा पद्धतीनं त्यांना कसरत करावी लागते या ठिकाणी आपण बघू शकतो. हे रिक्षावाले सगळ्यांना कसरत करावी लागते. आपण इकडं जर का बघितलं तर अत्यंत दुर्दैवी अवस्था आहे. तर पूर्ण लोकांच्या गाळ्यामध्ये, लोकांच्या घरामध्ये या ठिकाणी पाणी जात असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. लोकांच्या पूर्णपणे घरामध्ये या ठिकाणी पाणी जात असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. इकडं जर का बघितलं तर इथं दुकानं आहेत, रस्त्याच्या साईडला या ठिकाणी गाळे आहेत. मात्र इथली जर का अवस्था बघितलं तर पूर्णपणे या नाल्यांच्या दुरावस्थेमुळं, शहरातील नाले व्यवस्थित नसल्यामुळं, नाल्यातून पाण्याचा निचरा व्यवस्थित होत नसल्यामुळं हे पूर्ण शहरामधून येणारं पाणी या जय हिंद टाकीच्या समोर जो असणारा जो भाग आहे त्या भागाच्या परिसरामध्ये असणारे गाळे आहेत, तर या गाळ्यामध्ये पूर्ण या ठिकाणी पाणी जात असलेलं आपल्याला बघायला मिळतंय. अशा पद्धतीची शहराची दुरावस्था या ठिकाणी असलेली आपल्याला बघायला मिळतंय. हे या ठिकाणी एक छोटंसं मंदिर आहे, ते मंदिराच्या पूर्ण पाया त्या ठिकाणी पाण्याच्या खाली गेलेला आपल्याला बघायला मिळतोय. इकडं जर का बघितलं तर इस्त्रीची दुकानं असतील किंवा अनेक छोटे मोठे व्यावसायिक अनेक उद्योगधंदे करून त्या ठिकाणी आपले पोट भरत असतात, आपला उदरनिर्वाह त्या ठिकाणी चालवत असतात. मात्र इथं जर का परिस्थिती बघितली तर अतिशय बिकट परिस्थिती आपल्याला बघायला मिळते. इकडं जर का वाहनं बघितली, वाहनांना जाण्यासाठी देखील या ठिकाणी मोठा अडथळा या ठिकाणी ठरतोय. हे बघा नाले, या इस्लामपूर शहरातनं एवढा मोठा पाण्याचा या ठिकाणी महापूर आपल्याला या ठिकाणी म्हणावं लागेल. इथं जर का बघितलं तर ही नाल्याची अवस्था बघा, पाणी किती आहे आणि नालं किती चिंचोळे आहेत किंवा बारकी नाला आहेत असल्यामुळं हा पूर्ण भाग या ठिकाणी मला वाटतंय हा नदीचा भाग, इस्लामपुरात नदी अवतरली का काय असं आपल्याला म्हणावं लागेल. तर अशा पद्धतीची दुरवस्था या ठिकाणी आपण बघतोय. इथं वाहनं या ठिकाणी जमलेले आहेत. हा ST Islampur शहरामध्ये जाण्यासाठी किंवा इस्लामपूर शहरामधून बाहेर येण्यासाठीचा प्रमुख मार्ग आहे. काय वाटतंय पाणी बघून?
पाणी बघून पाणी खूप झालंय, पण आनंद बी खूप आहे. पाऊस लोकांनी नाही, शेतकऱ्याच नाही, त्यामुळे पडला तर चांगलंच आहे पाऊस.
बर, या रस्त्याची अवस्था बघून काय वाटतंय? नाल्यातलं पाणी काय करायला पाहिजे?
रस्त्याची अवस्था थोडीशी खराब आहे, पण होऊन जाईल. त्याला नाला क्लिअर करायला पाहिजे साहेब.
बरं ठीक आहे, चला, ट्रॅफिक थांबतंय, मागं गाड्या तटतायत. तर या ठिकाणी आपण बघितलं की नागरिकांच्या प्रतिक्रिया सुद्धा आपण या ठिकाणी जाणून घेतल्या. तर अशा पद्धतीची परिस्थिती इस्लामपूर शहरामध्ये असलेली आपल्याला बघायला मिळते. हा जर का जो भाग बघितला आपण तर इस्लामपूर शहराच्या बायपासच्या माध्यमातून हा भाग इस्लामपूर शहरामध्ये एंट्री करण्यासाठी हा रस्ता या ठिकाणी प्रमुख रस्ता म्हणून त्या ठिकाणी आपल्याला म्हणावं लागेल. आणि अशा पद्धतीची हे बघा गाडीवाले कशा पद्धतीने येत आहेत. इथून पुढं या ठिकाणी पावसाळा सुरू होतोय आणि नगरपालिकेच्या माध्यमातून खरंच या भागाकडे लक्ष देणं गरजेचं आहे, कारण दरवर्षी या भागाची अवस्था अशाच पद्धतीची असते. इकडं बघा निम्म्या गाड्या बुडालेल्या आहेत, माझ्या मागं तुम्ही बघू शकता की पूर्णपणे निम्म्या गाड्यांची चाकं देखील त्या ठिकाणी पूर्णपणे पाण्याखाली गेली असलेले आपल्याला बघायला मिळते. एवढ्या प्रमाणामध्ये पाणी किंवा पाण्याचा थर या परिसरामध्ये साचतो. तर इकडं बघा माणसांची अवस्था बघा, दाखवा दाखवा इकडं थोडंसं, म्हणजे कशा पद्धतीनं पावसाळ्यात काटकसर करावी लागते. आता ह्या साईडला दुकानं बघितली तर व्यावसायिक छोटे मोठे या ठिकाणी उद्योगधंदे करत असतात, मात्र त्यांच्या गाळ्यात किंवा त्यांचे गाडे जे आहेत त्यांनी उभारलेले ते गाडेसुद्धा पाण्याखाली गेलेले आपल्याला बघायला मिळतात. हे नाले बघा, हे नाले एवढे एवढेसे पाणी किती आहे ते आपण बघू शकतो. हे पाणी पूर्णपणे या ठिकाणी असं खाली निघून जात आहे. या साईडला पानपट्ट्या आहेत, गाडा आहेत, लोकांचे येणं जाणं या ठिकाणी प्रमुख शहरातला हा मार्ग असल्यामुळे या मार्गाची काय अवस्था आहे या ठिकाणी आपण बघू शकतोय. वारंवार आता इकडं बघा, इकडं हे गाळे आहेत, मात्र पूर्णपणे पूर्णपणे गाळ्यामध्ये त्या ठिकाणी पाणी शिरलेलं आहे. याच्याकडे कोण बघणार आहे का नाही, याच्याकडे नगरपालिका बघणार आहे का नाही, असा सवाल आपल्याला विचारावा लागेल. तर अशा पद्धतीची या रस्त्याची दुरावस्था किंवा हे नाले आहेत ना इकडं, मी तुम्हाला नाले दाखवतो.
हे जे नाले आहेत ते नाले आत्ता नवीन बांधलेले नाले आहेत, मात्र ह्या नाल्यांची तेवढी कपॅसिटी आहे का, पूर्ण पाणी वाहून नेण्याची क्षमता या नाल्यांची आहे का ते तपासावं लागेल. कारण इथं आपण प्रत्यक्षात बघू शकतो की नाले एवढे एवढे आहेत आणि पाणी या ठिकाणी किती आहे आपण बघू शकतो. आता आपल्यासोबत इकडं काही व्यवसायधारक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकी इकडं काय परिस्थिती आहे. मामा, काय परिस्थिती आहे नेमकी इथं?
इथं नालं बारके आहे ते. एवढंच हे आहे असं. मोठं नालं करायला पाहिजेत.
काय नेमकं करायला पाहिजे, प्रशासनाला काय सांगू इच्छिता?
मोठे नाले करायला पाहिजेत. शनी देऊळ.
आता तुमच्या दुकानासमोर जे पाणी येतंय ते कधीपासून येतंय?
पूर्वीपासूनच येते.
किती वर्ष झाली?
माझं दुकान इथं 90% आहे.
तेव्हापासून पाणी येतंय.
तपासून.
म्हणजे किती बिकट अवस्था आहे बघा. मामा म्हणतात की 90 पासून या ठिकाणी त्यांचं दुकान आहे, मात्र जसं दुकान घातलंय तेव्हापासून पाणी या ठिकाणी त्यांना बघायला मिळतंय. आपल्यासोबत काही व्यावसायिक महिला आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की मावशी, काय परिस्थिती आहे नेमकी इथं?
लय बेकार परिस्थिती आहे इथं. इथं एक छोटं पाईप आहे ना, हे बंदोबस्त अख्खा इस्लामपूरचं पाणी इथं येतं.
इथं?
हो.
तुम्हाला काय त्रास होतो इथं?
पाण्याचाच पावसामुळे त्रास होतो जरा.
काय करायला पाहिजे नेमकं इथं?
मोठं पाईप काय तर सोय करायला हो, हे आत्ताच बांधले हो.
नाले आत्ताच बांधलेत ना? नाल्यातून पाणी जात असेल की?
नाही जात, अडकतेच पाणी नाही जात. इथं छोटं पाईप आहे एवढं एवढं इथनं, हे पाईप काढायला पाहिजे तुम्ही.
तर या ठिकाणी आपण नागरिकांच्या व्यथा त्या ठिकाणी बघतोय. नाले नवीन बांधलेले आहेत, मात्र त्या नाल्यांची कपॅसिटी तेवढी आहे का हे तपासणं देखील तितकंच गरजेचं आहे. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी हा त्रास, पाण्याचा त्रास, हा पहिला नाला होता तेव्हा व्यवस्थित पाणी पाणी जात होतं असं त्या मावशींचं म्हणजे व्यावसायिकांचं म्हणणं आहे. मात्र आता नाले तुम्ही नवीन बांधलेले आहेत, त्या नाल्यातून पाणी व्यवस्थित वाहतंय का, त्या नाल्यातून कचरा व्यवस्थित निघतोय का? कचरा देखील तुंबला असल्यामुळं पाणी या ठिकाणी व्यवस्थित फ्लो होत नाही आहे शहराच्या बाहेर आणि म्हणूनच यासारख्या घटना किंवा अशा पद्धतीचं पाणी या रस्त्यावरती साचून राहतंय. गेल्या अनेक वर्षापासून या पाण्याचा त्रास या नागरिकांना इथल्या किंवा व्यावसायिकांना असलेला आपल्याला बघायला मिळतोय. आता पावसाळा सुरू होतोय, त्यामुळं पावसाळा सुरू होतोय आणि इथल्या नागरिक असतील किंवा इथले व्यावसायिक असतील त्यांची सोय या ठिकाणी व्यवस्थित करणं नगरपालिकेनं महत्त्वाचं आहे. नसेल तर इथं तुम्ही जे नाले बांधलेले आहेत त्या नाल्यांचे क्षमता तेवढी आहे का ती तपासून घ्यावी. हे नाले पूर्ण ओसांडून वाहत आहेत.
नाले बांधले ठीक आहे, परंतु त्या नाल्याला काय अर्थ आहे असा प्रश्न आपल्याला विचारावा लागेल. तर अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीची सिच्युएशन या अंबिका उद्यानाच्या समोरचा जो भाग आहे किंवा जय हिंद टाकीच्या समोरचा जो भाग आहे, तो रस्ता आहे, तो रस्ता प्रमुख शहराला जोडणारा रस्ता आहे. त्यामुळं नगरपालिकेला किंवा नगरपालिका प्रशासनाला मी विनंती करतो, इथल्या नागरिकांनी देखील विनंती केलेली आहे की अनेक वर्षापासून हा प्रलंबित असणारा या रोडवरील येणाऱ्या पाण्याचा प्रश्न नगरपालिकेच्या वतीनं तात्काळ सोडवण्यात यावा, अशी AV9 मराठीच्या माध्यमातून आणि इथल्या समस्त व्यावसायिक आणि नागरिकांच्या माध्यमातून मी नगरपालिकेला विनंती करतो.